आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी गोंदिया विधानसभेवरून महायुतीत राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेल यांच्या गोंदिया विधानसभा हा गृह मतदारसंघ असल्याने या मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस नेते खासदार प्रफुल्ल पटेल गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांना गोंदिया विधानसभेच्या जागा वाटपावरून विचारले असता, दावा करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि सध्या गोंदिया विधानसभेची जागा ही कुठल्याही महायुतीच्या घटक पक्षाकडे नाही. आमचा गृह मतदारसंघ आहे, त्यामुळे आम्हाला ही जागा मागण्याचा अधिकार आहे, असे प्रफुल्ल पटेल म्हणाले.
आमची ताकद जिथे जिथे आहे आम्ही दावा तर करणारच. दावा करायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि गोंदियाची जागा सध्या ते रिकामी आहे, कुठल्या पक्षाकडे नाही आहे. महायुतीच्या घटका पक्षाकडे आज ही जागा कोणाकडे नाही, म्हणून आम्हाला अधिकार आहे. आणि गोंदिया जिल्हा आणि गोंदिया आमची विधानसभा हे आमच्या स्वगृह म्हणजे आमचा जिल्हा आहे, जिल्हा आमची सीट आहे, मागण्याचा अधिकार आमचा आहेच.
तर भाजप नेते परिणय फुके यांनी देखील गोंदिया विधानसभेची जागा भाजपची पारंपरिक सीट असून ते आम्हाला मिळायला पाहिजे, असे म्हणाले होते.
गोंदियाला मी मागे सांगितलं होतं की पारंपरिक भाजपची सीट आहे, भाजपला मिळाली पाहिजे. बघू आता पुढे कसं कसं उमेदवार तुम्हाला सांगणार ना, उमेदवार डिक्लेअर करू.
त्यामुळे आता महायुतीमध्ये गोंदिया विधानसभेच्या जागेसाठी रस्सीखेच होणार का हे पाहणं महत्वाचं असेल. तर यावर आता पुढे काय होते हे बघू, असे भाजप नेते आमदार परिणय फुके म्हणाले.